पुढे पुढच्या बातमीकडे. संजय राऊत यांच्यामुळेच ठाकरे गटाचा ऱ्हास झालेला आहे. बडगुजर यांच्या नाराजीवरून गुलाबराव पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊत शिवसेनेची नाव बुडवणारी मशीन आहे असंही म्हणत त्यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे.
संजय राऊत जिथे जिथे जातील हा पांढरा पायाचा माणूस आहे. हा शिवसेना संपवलेली आहे. पहिले नेते काढले, मग आमदार आपल्या पक्षातून काढले, खासदार काढले, मंत्रिपदावरचे लोक राजीनामा देऊन गेले. आता चांगले चांगले कार्यकर्ते जाण्याचं का काम होतं आहे. याचं कारण आता ते आम्हाला सांगायचे की तुम्ही काही स्वार्थाकडे गेले. आता या लोकांचा काय स्वार्थ आहे, हे कशाकरता जात आहे? याचं मूळ कारण या लोकांचं कार्यकर्त्यांच्या पक्षातल्या केलेल्या कामाकडे लक्ष नाही, कार्यकर्ते किती मेहनत करतात त्याच्याकडे लक्ष नाही. जोपर्यंत संजय राऊत त्या पक्षामध्ये पुढे आहे तोपर्यंत हेच होणार आहे. सुधाकर बडगुजर फाउंडर मेंबर आहे, मी त्यांना ओळखतो, पंचवीस वर्षापासून कॉर्पोरेटर आहे, त्यांची बायको त्यांच्यावर कॉर्पोरेटर होती. हे का जात आहे? म्हणजे एकीकडे ठीक आहे आम्ही स्वार्थाकरता गेलो, मग हे लोक कोण, यांचा काय स्वार्थ आहे? माझ्या माहितीप्रमाणे यांना पक्ष सांभाळण्याची यांच्यामध्ये हिंमत राहिली नाही. हे फक्त राजकारण, कॉर्पोरेट राजकारण करतात, गावापुरतं त्यांना काही समजत नाही, फक्त शहराचं राजकारण करायचं. पण शहराच्या लोकांनाही सुद्धा काम करणारा पक्ष पाहिजे आहे, आपल्याकरता रात्री पळणारा पक्ष पाहिजे. कार्यकर्ता मेहनत करतो पण यांचं लक्ष कार्यकर्त्यांवर नाही.